अमळनेरमध्ये 100हून अधिक बोगस कॉन्ट्रॅक्टरांची गर्दी झाली आहे. खराब रस्ते, बोगस पाईपलाईन, इतर विविध बांधकामे अतिशय निकृष्ट दर्जाचे सुमार बांधकाम सुरू आहे. राजकीय नेत्यांचे वरद हस्त असलेल्या या कॉन्ट्रॅक्टरची MB सुद्धा भरली जात नाही. यांच्या कामाची तपासणी होत नाही. यावर वरकडी म्हणजे कामाचे बिल तातडीने अदा होते. नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम खाते या चेक तात्काळ तयार होतात. सर्व कामं बाजूला ठेवून इंजिनियर या मक्तेदाराची कामं करतात. तालुक्यातील बहुतांश रस्ते, शहरातील रस्ते खराब बांधले जातात. फक्त 6 महिन्यात त्या रस्त्याची वाट लागते. ही मक्तेदार मंडळी स्वतः जिल्हाधिकारी कार्यालयातून तांत्रिक मंजुरी पटकन आणतात. जिल्हाधिकारी कार्यालय पाकिट घेऊन कोणतेही कागदपत्रे तपासत नाही. बिनबोभाटी लुटमार सुरू आहे. नगरपालिकेत तर दरोडेखोरच बसले आहेत. शासनाकडून कोट्यावधीचा निधी आणला जात आहे, पण हा निधी लुटण्यासाठी टोळ्या तयार झाल्या आहेत. थेट मंत्रालयात सुद्धा प्रस्ताव तातडीने मंजूर होत असून संगनमताने विकासाच्या नावाखाली लूटमार सुरू आहे. सब मिलके बाट के खाओ असा खेळ सुरू आहे. त्यामुळे प्रत्येक काम बोगस सुरू आहे. राज्यात तालुका पातळीवर बारामतीचा आदर्श अंमळनेरने घ्यावा. सचोटी या 5 वर्षांची लूटमार मालिका सुरू करणार आहे. नगरपालिकामध्ये मोठी लूट प्रशांत सरोदेने केली. या अधिकाऱ्यावर वरदहस्त कुणाचा होत आहे जनतेने ओळखावे. खा, पण त्या संस्थेला नागडी करू नका, अशी चर्चा तालुक्यातील जनमानसात आहे.